दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
मोबाईल समोर ठेवून एखादा प्रश्न विचारताच त्या प्रश्नाचं सविस्तर उत्तर आणि दैनंदिन जीवनातील संपूर्ण उपयुक्त माहिती क्षणात उपलब्ध करून देणारं shruti dot A I हे ए आय तंत्रज्ञानावर आधारित मोबाईल ॲप सोलापूरच्या तरुणांनी विकसित केला. याबाबतची माहिती एस एस टी इंडियाचे सीईओ गणेश मद्दा यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. shruti dot A I या ॲपद्वारे दैनंदिन जीवनातील कोणतीही माहिती, समस्या किंवा प्रश्न या ॲपमध्ये तोंडी किंवा छायाचित्राद्वारे विचारल्यास त्यासंबंधीची आपल्या शहरासह जगभरातील अत्यंत उपयुक्त आणि विस्तृत अशी माहिती क्षणार्धात नागरिकांना उपलब्ध होणार आहे. मुलांच्या गृहपाठापासून ते शेतीतील पेरणीपर्यंत दैनंदिन जीवनामध्ये उपयोगात येणाऱ्या छोट्या मोठ्या वस्तूंपासून थेट रेल्वे, बस, विमानाच्या वेळापत्रकापर्यंतची सविस्तर उपयुक्त माहिती या ॲपद्वारे नागरिकांना अतिशय सोप्या पद्धतीनं संपूर्णपणे मोफत मिळणार आहे. सोलापुरातील प्रकल्प अभियंता पूजा पाटील अथणी, अभियंता स्वप्नाली धोत्रे, गायत्री गुडूर, प्रणाली गुजर, एच आर सुरेश वन्नम, भाग्यश्री गंजी, विनायक सापा, शिरीष बेत यांनी आणि त्यांच्या सहकार्यांनी या उपयुक्त ए आय ॲपची निर्मिती केली आहे. या पत्रकार परिषदेस प्रकल्प एस एस टी इंडियाचे चीफ ऑपरेटिंग ऑफिसर जयंत आकेन, अभियंता पूजा पाटील अथणी, अभियंता स्वप्नाली धोत्रे, गायत्री गुडूर, प्रणाली गुजर, एच आर सुरेश वन्नम, भाग्यश्री गंजी, विनायक सापा, शिरीष बेत आदींची उपस्थिती होती.
म्हणा अजून काहीतरी.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.